छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बसून घ्यायचा खाली याला. आम्ही आपण सगळे हलणार नाही, तसं ही दादागिरी चालणार नाही, ही दादागिरी चालणार नाही, ही दादागिरी चालणार नाही. या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून ही दादागिरी सहन केली जाणार नाही. आम्ही तालुका दंडाधिकारी साहेब आल्याशिवाय रस्ता सोडणार नाही.
आपल्याला दोन्ही लोकशाहीच्या माध्यमातून अधिकार आहे. आपण आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला आपल्याला अधिकार दिला. या घटनेच्या माध्यमातून
केशव पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. केशव पाटील तुम आगे बढ़ो.
पब्लिक चांगली जामनेर.
साहेब.
दुधाला भाव, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, दुधाला भाव.
केशव पाटील तुम आगे बढ़ो.
दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव.
लोकजागर संघटनेचं, लोकजागर संघटनेचं, शेतकऱ्यांचे कैवारी केशव पाटील जंजाळ यांचं, शेतकऱ्यांचे कैवारी केशव पाटील जंजाळ यांचं. दुधाला हमी भाव, कर्जमाफी, कर्जमाफी. कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. दुधाला हमी भाव, शेतकरी.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, दुधाला भाव.
सर, मला सांगा, तुम्ही आज रास्ता रोको आंदोलन केलं आहे, काय प्रमुख मागणी आहे?
आमच्या आज या मालखेडा पाटीवरती रस्ता रोको आंदोलन करण्यामागचा उद्देश एकमेव असा आहे की आता पावसाळी अधिवेशनाचे अजून 3 दिवस बाकी आहेत. आजची 9 तारीख आहे, 10, 11, 12 या 3 दिवसामध्ये आम्ही गेल्या 8 ते 10 दिवसापासून सातत्यानं आंदोलन करत आहोत. आमच्या प्रमुख मागणी अशी आहे की दुधाला 45 रुपये हमीभाव सरकारनं जाहीर तात्काळ याच अधिवेशनामध्ये केला पाहिजे. त्याच्यासोबतच पशुसंवर्धन विभागामध्ये मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत, मेडिकलचा साठा कमी आहे, तो तात्काळ या दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तो साठा उपलब्ध करून दिला पाहिजे. त्यासोबतच सरसकट कर्जमाफी होणं गरजेचं आहे शेतकऱ्याची. त्यासोबतच या भोकरदन जाफरा तालुक्यामध्ये MRGच्या विहिरी गेल्या 7 वर्षापासून बंद आहेत. तर आमचा असा प्रश्न आहे सरकारला की आपण मागेल त्याला विहिरी देण्याची घोषणा जी केलेली होती ती या मतदारसंघामध्ये अद्यापर्यंत एकाही माणसाला विहीर मिळालेली नाही आहेत. जनावरांचे गोठे बऱ्याचशा लोकांना मिळाले, त्याचे पेमेंट एक एक वर्ष अजून मिळालेलं नाही आहेत. त्यासोबतच 2023चा पीक विमा आणि अतिवृष्टीचे पैसे अजूनही लोकांना मिळालेले नाही आहेत. पीक विम्याच्या PM किसान योजनेच्या बाबतीमध्ये गेल्या 2 वर्षापासून लोक त्रस्त झालेले आहेत. तांत्रिक अडचणी त्याच्यामध्ये सांगतायत, निराधारांच्या पगारीचा प्रश्न आहे, विविध शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भामधले आमचा हा रस्ता रोको आंदोलन आम्ही करत आहोत. सरकारचं पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून लक्ष वेधण्यासाठी आमचे रस्ता रोको आंदोलन आहे. आपण बघू शकता या गायी की याच अधिवेशनामध्ये उद्या किंवा परवाच्या कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये सरकारने तात्काळ दुधाला 45 रुपये हमीभाव जाहीर करावा आणि दूध भुकटीची आयात केलेली केंद्र सरकारनं ती आयात नको आहे आम्हाला, आयात बंदी ही खरं म्हणजे आयात नको आहे, निर्यातीवरती बंदी उठवावी, विविध प्रकारच्या मागण्या या माध्यमातून सरकारला देत आहोत. एक अल्टिमेटम आमचा असा आहे, या पावसाळ्या अधिवेशनामध्ये जर सरकारनं दुधाला हमी भाव जर जाहीर केला नाही तर पुढच्या काळामध्ये हे आंदोलन रुद्र रूप धारण करून जागोजागी याचा कायदा सुव्यवस्था बिघडू शकते. ज्या पद्धतीनं मराठा आरक्षण बिघडलं त्याच पद्धतीनं शेतकरी या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आहेत. येणाऱ्या काळामध्ये शेतकरी हातामध्ये रुमणं घेऊन तुम्हाला खासदार असेल, आमदार असेल, मंत्री असेल किंवा अधिकारी असेल या सगळ्यांना जागोजागी त्यांच्या गाड्या अडवल्या जाईल आणि जागोजागी त्यांच्या गाड्याची तोडफोड केला जाईल तर हा शेतकरी थांबेल. ही महत्त्वाची मागणी, शेतकऱ्याची तळमळ, शेतकऱ्याच्या भावना या आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण आमच्या भावना या सरकारपर्यंत कळवाव्या ही विनंती या शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी मी करतो. या दुधाला हमी भाव दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. लोकजागर संघटनेचं, लोकजागर संघटनेचं, शेतकऱ्यांचे कैवारी केशव पाटील जंजाळ यांचं, शेतकऱ्यांचे कैवारी केशव पाटील जंजाळ यांचं.
दुधाला हमी भाव कर्जमाफी कर्जमाफी कोण म्हणतो देत नाही,
मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
दुधाला हमी भाव
मिळालाच पाहिजे.
शेतकरी.